श्रीरामपूरमधील नेवासा गावात एका कार्यकर्त्याने मातंग समाज व मातंग महिलांबद्दल अतिशय घाणेरड्या शिव्या दिल्या व तो व्हिडिओ सोशल मीडियाला व्हायरल केल्यामुळे महाराष्ट्रातील मातंग समाज पेटून उठला असून त्या व्यक्तीच्या विरोधात मातंग समाजाचे शेकडो कार्यकर्ते एकत्र येऊन पुण्यातील स्वारगेट चौकात रास्ता रोको आंदोलन करून निषेध केला. त्यानंतर स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये जातीवाचक बोलणे, समाजाच्या भावना दुखावणे, महिलांबद्दल अश्लील शब्दप्रयोग करणे या कलमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला. याप्रसंगी झोन टू चे डीसीपी मिलिंद मोहिते, एसीपी राहुल आवारे यांनी निवेदन स्वीकारून गुन्हा नोंद करण्याकामी सूचना देऊन कार्यकर्त्यांना आश्वस्त केले. सदर आंदोलनात निलेश वाघमारे, प्रकाश वैराल, महेश सकट, मंगेश जाधव, श्याम चंदनशिवे, मनोज क्षीरसागरसह असंख्य कार्यकर्ते सहभागी होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्यक्रांती गुरुजी लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्यक्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवेंचा.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूरमध्ये आज अ, जे काही मातंग समाजावर विभत्सप्रमाणे बोलणं झालेलं आहे, अतिशय खालच्या लेवलला जाऊन त्या तिथल्या कार्यकर्त्याने शिवीगाळ केलेली आहे. याच्यामुळं महाराष्ट्रातला संपूर्ण मातंग समाज, एस सी एस टी हे सगळी लोक आज दुखावली गेलेली आहेत. त्यामुळं पुण्यातील जे काही मातंग समाजाचे काही कार्यकर्ते आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्या भावना दुखावल्यामुळं त्यांनी आज स्वारगेट चौकामध्ये रा- काही वेळ रास्ता रोको केला, परंतु पोलिसांनी सांगितल्यामुळं त्यांनी त्यांचं ऐकून पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्या विषयावर त्यांची जी काही एफ आय आर आहे ती नोंद करण्याकामी विनंती केली आणि ती पोलीस स्टेशनने मान्य केलेली आहे. तर आपण त्या मातंग समाजाचे जे काही आता या ठिकाणी आंदोलक आहेत या विषयासंदर्भात त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया. या ज्या प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला काय भावना आहेत आपल्या, त्याबद्दल तुमची पुढील आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
मी निलेश बबन वाघमारे, सत्यशोधक बहुजन आघाडीचा राज्याचा कार्याध्यक्ष आहे. खऱ्या अर्थाने नेवासा तालुका, त्या तालुक्यामध्ये जो मोर्चा निघाला होता सोनई गावामध्ये, तिथले दोन हरामखोरांनी मातंग समाजाला उद्देशून मातंग समाजाच्या आई बहिणींना लाज वाटेल, त्यांची आबरूचे धिंदवडे निघेल असं वक्तव्य त्या ठिकाणी केलं होतं. त्यांच्या वक्तव्याचा त्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध केला आणि स्वारगेट पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आलो की त्या हरामखोरांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत त्या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा, सामाजिक तेढ निर्माण केला म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, I T sale act प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून अशी आम्ही त्या ठिकाणी आमची भूमिका मांडली. सुरुवातीला इथले पी आय जे होते ते आमची तक्रार घ्यायलाच तयार नव्हते.
ते म्हटले की तुमचं फक्त आम्ही निवेदन, P I crime P I होते बारमाळ म्हणून, तर ते म्हटले की तुमची फक्त आम्ही तक्रार घेऊ आणि ती नेवासाला पाठवू किंवा सोनई पोलीस स्टेशनला पाठवू.
कोण पी आय होते?
परंतु ज्या पद्धतीने सोशल मीडियामध्ये मातंग समाजाची अब्रू त्या ठिकाणी निघतीये, प्रत्येक इथला जो महाराष्ट्रातला मातंग समाजाचा बांधव असेल, भगिनी असेल, हे संतापाने प्रचंड संतापलेले आहेत. उदाहरणार्थ म्हणजे त्या ज्या हरामखोरांनी वक्तव्य केलं होतं तर मांगाची, म्हणजे आमच्या आया बहिणी काय अशा रस्त्यावर पडल्यात का, आमच्या आया बहिणींची आबरू काय रस्त्यावर पडलेली आहे का? तर ह्या सगळ्या गोष्टींना उद्देशून ते माझ्या आईसाठी आहे, माझ्या बहिणीसाठी आहे, माझ्या लेकीसाठी आहे, ह्या उद्देशाने आमच्यावर तो बोललाय म्हणून आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आलो होतो. आता डी सी पी साहेब या ठिकाणी आलेत आणि त्यांनी आता आम्हाला आश्वासित केले की तक्रार आता आमची ते घेतात आणि एफ आय आर त्या ठिकाणी करतात.
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, वक्तव्य पण दुर्दैवी आहे. या पुरोगामी आणि आपल्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने एखाद्या समाजाच्या स्त्रियांवर बोललं गेलं नाही पाहिजे. तर आपल्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना काय सांगायचं?
खरं तर आम्ही वारंवार भूमिका मांडतोय की मुख्यमंत्र्यांनी ज्यांच्याकडे जे गृह खातं ठेवले अत्यंत निष्क्रिय ते गृह खातं आहे. खऱ्या अर्थाने मातंग समाजावर, अनुसूचित जातीवर ज्या अन्याय अत्याचाराची शृंखला त्या ठिकाणी वाढलेली आहे, अन्याय अत्याचार वाढलेले आहेत, या ठिकाणी महिला सुरक्षित नाही, अनुसूचित जातीची लोक त्या ठिकाणी सुरक्षित नाही, तर गृह खातं कोण्यातरी एका स्वतंत्र मंत्र्याकडे त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, तो सक्षमपणे त्या गृह खात्यावर कंट्रोल करेल. मुख्यमंत्र्यांकडे इतकी खाती असल्यामुळे त्यांना मुळातच त्या खात्यांकडे लक्ष देता येत नाहीये. त्यामुळे आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनाम्याची मागणी त्या ठिकाणी करतोय. मगाशी आमची मातंग समाजाची पुणे शहर जिल्हा मातंग समाजाची बैठक झाली, त्या बैठकीत आम्ही ठराव केलाय की गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यावा, त्यांचा निषेधाचा त्या ठिकाणी आम्ही ठराव केलेला आहे. अशा पद्धतीने आमची भूमिका आहे.
आता पुढे आंदोलनाची धार ही कशी राहणार आहे?
आज जर या ठिकाणी एफ आय आर झाली नाही, आता डी सी पी साहेब म्हणतात की ॲट्रोसिटी या ठिकाणी होत नाही, जर ॲट्रोसिटी केली नाही तर आमच्याकडे एस सी आयोग आहे, न्यायालय आहे, आम्हाला न्याय कायदेशीर बाबी आम्ही त्या कायदेशीर बाबीमध्ये पुढे जाऊ. उद्या तीन वाजता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला त्या ठिकाणी आंदोलन करून निवेदन देणार आहोत. त्यानंतर त्या आरामखोरांनी आव्हान केले की तुम्ही श्रीरामपूरमध्ये येऊन दाखवा, तर आमची सगळ्यांची अशी मानसिकता झालेली आहे की त्यांनी आव्हान केले आम्हाला की तुमच्या जर गांडीत दम असेल तर श्रीरामपूरमध्ये येऊन दाखवा. तर आम्ही रविवारी सगळी मंडळी आम्ही श्रीरामपूरला जाणार आहोत.
अशा या मातंग समाजातल्या कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय दुखवलेल्या आहेत. त्यांनी त्यांचा त्रागा व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात देखील त्यांनी असं सांगितलेलं आहे का तुम्ही राजीनामा द्या.
मुख्यमंत्र्यांनी खरंच या गोष्टीचा गांभीर्याने जर कधी विचार करावा आणि समाजा समाजामध्ये जी काही तेढ निर्माण होती ती तेढ निर्माण न होता जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये शांतता कशी नांदल याबाबत स- संपूर्ण समाज त्यांच्याबाबत आशावादी आहे. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.